वाहनचालक म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीचा खून, घरातून बोलावून नेत मित्रांनी मित्राचाच पाडला मुडदा, व्याजाच्या पैशातून झाला वाद. खाजगी कंपनीत वाहनचालक म्हणून कार्यरत असणाऱ्या मनोज छत्रपाल वेदी याचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घटनेतील तीनही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून व्याजाने दिलेल्या पैशाच्या घेण्यादेण्याच्या वादातून आरोपींनी त्याचा निगृहीत खून केल्यास सांगण्यात येत आहे. हिंगणघाट पोलिसांनी आज घटनेतील आरोपी रुपेश मंडलवार, बंटी जयराज तसेच अमजद पठाण या आरोपींना ताब्यात घेतले. स्थानिक रंगारी वार्ड येथील रहिवासी मनोज वेदी हा शहरातील यशोदा सीड्स या कंपनीत वाहनचालक असून त्याला पत्नीसह दोन मुले, एक मुलगी अशी अपत्य आहे. काल दिनांक 22 रोजी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास आरोपींनी मृतकास घरून बाहेर बोलावून नेले. त्यानंतर सदर मृतक घरी परत न आल्याने त्याचा शोध घेण्यात आला. आज सकाळी शनिवारी ही घटना उघडकीस आली. शहराच्या वेणा नदी मोक्षधामाच्या सीमेपलीकडील दाभा शिवारातील नाल्यात मृतदेह आढळला असल्याची माहिती मिळाली तेव्हा मृतकाच्या कुटुंबियाने मृतदेह पाहून ओळख पटवली.